नाटक केलंय त्यांनी. हां हां, या मावशी साहेब. अहो साहेब, आता असं झालं का यांनी काय केलं, पाऊस आला ना तर करून जर यांनी बांधले तर ग्रामसेवक आता ते चक्रा मारून मारून थांबले. ग्रामसेवक काय म्हणे, रजेवर 4 दिवसापासून रजेवर. आता इकडं रजे साहेबांनी रजा उद्याची ग्रामपंचायतमध्ये आत्ता बी नाही ती. सकाळी बी फोन केला, हे गेले मी रजेवर आहे म्हणे.
एक दिवस जरा टाकली ते.
उद्याची.
मला तर सकाळी मी फोन लावला ना सर, तर म्हणे मी आज रजेवर आहे. आणि आमच्या फायली होऊन 15 दिवस झाले.
उद्याची टाकली होती ना?
हम्म.
झालं होतं.
हो साहेब.
मग सह्या करायचं आहे ना, दुसरं काही कामच नाही.
झालं होतं. आणि मग तुमचं काय म्हणणं आहे? काय करायचं?
सह्या करायच्या, तुमचा चेक पडायला पाहिजे.
नजर पाहणी अहवाल जो असतो ना नजर पाहणी अहवाल सरपंच, उपसरपंच आणि वार्ड मेंबर सहित.
पटापट चेक पडले मग आमचं घर बांधलं आहे ना आम्हाला.
केलं का साहेब?
हा, फक्त एकच.
बघ बघू इकडं.
ग्रामसेवकच बाकी आहे फक्त, बाकी सदस्यांचं केलं, सरपंच, उपसरपंच.
याच्यावर शिक्के मारून घ्या.
हा, मग ते मॅडमांची
सदस्याचे शिक्के नाही राहत.
इडा दिला का मग त्याच्यावर सही
नाही नाही, त्यांचा पण नाही, फक्त नाही ना.
घ्या. 94 0
तिकडं ये इकडं जा, तिकडं ये इकडं.
आणि इंजिनियर साहेब म्हणतात तुम्ही आधी सह्या करा.
थांबा. थांबा साहेब, दोन मिनिटं.
94 0
51 78
78.
008.
उचलतच नाही ती बाई. कोणच उचलत नाही.
तुला सही करायला तुला.
गरिबांची काम आहे ना.
हो, हे गरीब लोक आहे. झोपड्या तोडून त्यांनी आज ते उघड्यावर आहे. त्या बाईला एवढी सुद्धा समजायला पाहिजे का गरीबाचं का तळतळाट का घ्यावा? नाही तर तळतळाट नाही तर काय?
आम्ही
मग त्यांना आमचं म्हणणं नावे काय काय बाबा तुम्ही सही द्या बदा तुम्ही काय कागदपत्र चुकी असणार तुम्ही बोला चुकीचं पत्र दिलेलं काय लिहिलं तुम्ही?
आता तो फोनच लागत नाही. सर, या बघा.
पण आम्ही दोनदा सर गेलो, तिने फाईल पाहिल्या पण सह्याच दिल्या नाही.
लागत.
मग ते ग्रामसेवक याची सही सरपंचाची आणा, याची आणा, त्यांच्या घेऊन राहिले फक्त एकीचेच बाकी आहे मग सर.
हा व्हिडिओ बोलतो नांदगाव. म्हटलं ते घरकुलाच्या ह्याच्यावर सह्या पाहिजे होत्या मॅडम, सगळ्या आल्या इथं ते तुमच्या गावातल्या.
रजेवर आहे का विचारा त्यांना आज.
ते सह्या का बरं नाही दिल्या तुम्ही?
ग्रामसेवक.
हॅलो हॅलो, हो बरोबर आहे, पण तुम्ही उद्या रजेवर आहे ना, आज का बरं नाही? कुठे मग? हां हॅलो, आवाज येत नाही आवाज. Hello hello hello.
त्यामुळे आवाज येत नाही.
मग कोपरे काय ना गरीब लोक आहे.
आणि काल लय अवकाळा झाल्या पावसाच्या त्यांच्या, काय सांगा.
त्या दिवशी रात्रीची आमच्या इतक्या अवकळा झाल्या.
लाज वाटते गरीब.
पहिले कोप्या होत्या.
बरं मी काय म्हणतो, ही जागा आहे तिथं उतारा
दिलेलं आहे ते ग्रामपंचायतकडे जमा केलेलं. पहिला चेक निघाला आहे ना.
आहे ना लावेल.
लावेल.
लावेल ना.
हां हो.
हे बघा, तुमच्या घराजवळ अजून अशी किती घर आहे?
भरपूर लोक आहे.
नाही नाही, घरकुलाचे लाभार्थी म्हणजे किती आहे?
आता आम्ही 8 जण आहे.
घराला घर लागून आहे का?
नाही, थोडं लांब
लांब लांब.
लांब लांब.
लांब लांब आहे असं?
ज्याच्या त्याच्या जागेवर बांधलं.
ज्याच्या त्याच्या कोप्या होत्या का तिथंच राहते.
हा.
साहेब त्या ग्रामसेवकची ना बदलीच करून टाका लवकर, कारण इकडं आमचे नाही काम झाले पण गरिबांचे झाले पाहिजे असं.
गरिबाचं काम झालं पाहिजे. मी आता
माझं तेच म्हणणं, त्यांच्या कोप्याच्या मध्ये त्यांनी तुम्ही पटापट चेक पाडा ना, काय चुकी असं तुम्ही सांगा का या आमचं तुम्ही दुसरं लावा, तुम्ही हे आखलं तुम्ही, मग आम्ही बदलून घेऊ ना.
आमच्या हातात नाही, तिथं ग्रामसेवकाची सही लागत असते.
नाही, कागदपत्र कधी चुकीचं असलं तर तुम्ही सांगा ना आम्हाला.
नाही नाही, चुकीचं नाही, फाईल बरोबर आहे.
हा, चुकीचं असलं तर तुम्ही सांगा ना आम्हाला, तुम्ही चुकीचं लिहिलं, तुम्ही दुसरे मी स्वतः भरून भरू देते असं सांगायचं ना, त्यांचं काम आहे ना सांगायचं.
नाही, फाईल बरोबर. फाईल फाईल बरोबर.
मग
हॅलो.
ते पण नाही सांगते नाही काही नाही.
हॅलो, हा येतोय मॅडम, तेवढं सहाय्य करून द्या ना. आज तुम्ही उद्या रजेवर आहे ना आज? हा येतो का आवाज? हा येतो ना, आता येतो. हा मग ते महिला आल्यात माझ्याकडे, तेवढं फाईलवर सहाय्य करून द्या ते. मग असं आहे का? मग ते अर्ज आज उद्याचा अर्ज आहे म्हणून म्हटलं मी.
बरं, मग तेवढं सहाय्य करून द्या मग पडून. सोमवारी का?
उद्या कोणवार आहे? शुक्रवार. हो, एकच दिवस.
5 दिवस.
कारण कसं आहे, ते गरीब आहे बिचारा महिला.
आज आमदार साहेब नाही, उद्या डायरेक्ट आमदार साहेबांच्या बंगल्यावर जाणार आहे सगळ्या महिला मंडळ.
करतोच मी, पण तेवढा सहायता करून द्या तुम्ही. हो, बरोबर आहे, पण आता त्या गरीब महिलांची सहायता करून द्या परवा दिवशी. हा, ते बघतो, चार ते बघतो, तेवढा करून द्या सर. कोणतरी वारले तिकडे गेले.
तिचा सासरा वारला तिथं जाईल.
साहेब, ती आहे ना बदबरी मागच्या वेळेस ॲक्सिडेंट करून लगेच दुसऱ्या दिवशी क्लिअर. आता इकडं आलं ना, मी फेसबुकला टाकलं ना यांचं, तर माहिती झालं असेल, लगेच कोणतरी वारलं असं गंमत आहे तिथे.
मग ती मुलगी वारली का?
नाही, तिचे लय नाटकं आहे साहेब, लय नाटकं करते. आता एक एक हप्ता
नाही, ते सहायता देतो तुम्हाला, जर नाही आलं तर मग जवळच गेलं मी येतो तिथं सहाय्य करून देतो.
चालत.
हं? मी स्वतः येतो.
कारण आमचे असे हाल आहे ना, तर आम्हालाच माहिती आहे आम्ही कसे राहतो हे.
नाही, लक्षात आहे, तर लक्षात येईल.
कारण ते कोपी पाडून त्यांनी बांधलं आता आहे ना पावसानं.
नाही सर, तुम्ही काय म्हणता, तुम्ही महिन्यामध्ये घर बांधलं, पण तुम्ही पटपट चेक तर पाडायला पाहिजे ना.
काय म्हणतो?
आता बाई ना.
तुम्ही सांगा ना, तुम्ही आम्हाला का तिकडे काय तुम्ही चुकीचं लावला काय लावलं.
आता तुम्ही आपली मीटिंग झाली होती इथं, प्रमाणपत्र दिले घरकुलाचे, त्या तुम्ही काय सांगितलं, तुम्ही घरकुलं बांधा, आम्ही चेक देऊ, महिन्यात दोन पावसाळा लागायच्या आधी घर बांधा. मग आम्ही उदार पादार लिहिता काही सिमेंट केलं, पण ह्या मॅडम सह्या देत नाही ना.
सांगितलं आता.
एक सहीमुळं ते इंजिनियर साहेब.
आता ऐकून घ्या, आज तर तिथं उद्या रजा होती का, सोमवारी जर नाही आम्ही तिथे येतो स्वतः आणि तिथे सह्या घेऊन गेलो तुम्हाला.
सोमवारी BDO साहेब स्वतः तिन्ही जर नाही दिल्या तर BDO साहेब करून देतील आणि डायरेक्ट बी मी बी नसलो तरी साहेबांकडे आल्या तरी चालेल.
आम्ही सोमवारी ग्रामपंचायत मध्ये जातो, तिने जर सह्या नाही केल्या तर डायरेक्ट आम्ही इथं येऊ, मग इथं येऊन तुम्ही
चालेल. नाही, तिथून फोन करा मला, मी तिथे येतो.
चालेल.
चालेल.
मॅडम तिथेच थांबून घ्या.
हो.
हं.
तर मी सह्या करू.
तर मी देतो नंबर साहेबांना.
धन्यवाद.
किती बाया आहेत तुम्हाला? किती गेले?
आम्ही
भरपूर आहे, भरपूर आहे.
भरपूर आहे, ते कामाला गेले काही, त्यांचे फोन आले.
वाड्यामध्ये 40 घरकुले आहेत.
40 घरकुल.
आमच्या गरीब बायांना.
जर समजा हे बघा, तुमची तुमची जागा जर जवळजवळ असेल ना, घर झोपडी, तर एक मिळून घर बांधा दोघं, एक तुमचा एक खर्च वाचेल.
नाही, मग तसंच बांधलेले ना.
काही काही बांधलेले आहे.
काही जणांनी तसेच
तसंच करा.
काही ते लांब लांब आहे ना.
तुम्हाला कसं ताई पैसे वाचतात.
नाही, त्यांची कोपी जवळ होती ना, त्यांनी एक मिळून असं घर बांधलं.
तुमचे ना. एक हा, मध्ये भिंत.
मध्ये भिंत बांधली.
आम्ही
ते एक भिंतीचे तुमचे पैसे.
पण त्यामध्ये कसं आहे, कोणाचे पैसे पडले ते पायाचे, कोणाच्या दुखून नाही पडले, तर त्यांनी मिळून बांधले त्यांनी.
पण बाकीच्यांचे पडले.
ज्याचे पडले त्यांनी बांधले.
पण मग तेच आमचं म्हणणं का तुम्ही लवकर लवकर चेक पाठवलं तर आम्ही पटपट पुढं कामं करू ना.
बरं.
कुठं अडचण नाही, एकाच साईडचीच
तुम्ही काय तुम्ही आता महिना लावून राहिले, तुम्ही एक पण चेक पडला नाही तर
ही पहिली फाईल इकडं जमा आहे, अशी फाईल इकडं जमा आहे. परत हे नवीन कागद करायला लावले.
म्हणजे नवीन घडी घडी करायला लावत्या खर्च ती ग्रामसेवक अशी करते.
ती फाईल मागून मागून पाहिली, काय ती फाईल दिली नाही. झेरॉक्स लावले आमचे, त्याला नवीन तयार केली.
परत बॉन्ड करा, परत कागद करा.
हे तिसरा याचा चेक, तिसऱ्या चेकाचं.
त्यांना कसं कामाला जावं लागतं साहेब.
बाकी नाही याच्यात.
मी काय म्हणतो, तुम्ही जेवढ्या महिला आहेत ना तिथं बोलवा.
हो.
कुठं?
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत सगळ्यांना सहाय्य करून देतो.
सोमवारी.
सोमवारी का?
ह्यो पहिला बॉन्ड काढले या एक कागदासाठी हा,
ज्यांची ज्यांची नाही, त्या पण अडायला नको.
नाही, सगळ्यांना
हे दुसरा
हा, थांबा ना.
कारण आज गुरुवार आहे ना आज.
हा बॉन्ड तयार करायला लावला ना.
हं.
मग बरोबर आहे ना मग.
या कागदासाठी ओरिजिनल तिकडे दिले ते फाईलला इकडे दिले.
पहिले बी दिला होता, पण ते काय आहे, टाइमपास नाटक आहे.
अरे नवीन
पहिली फाईल इकडे जमा करेल होती. आता आम्हाला माहित नाही, नंतरून म्हणतो इकडे एक लागत, तिकडे एक लागत.
या बोलवा.
आम्ही आणलं वेळ जमा करून दिली.
आता माझा मुलगा आहे समजा, त्याचं लग्न झालं, त्याला मुलं आहे, बाळ आहे, त्याचं सगळं वेगळं केलं.
आता हे तिसऱ्या चेकचं.
मग त्याची घरपट्टी घ्यायला गेलो ना, मग नवीन घरपट्टी लावायचं ग्रामसेवकीचं काम आहे ना.
एक घोषणापत्र काढायला याच्यासाठी.
ती म्हणते, मी काय तुम्हाला पाहिलं का, बंगल्यात राहता का झोपडी राहता? मग तू स्वतः ये ना पाहायला आम्ही कशात राहतो. तुझं काम आहे 8 नंबरचा उतारा दे, घरपट्टी दे. आम्ही घरपट्टी भरायला बी तयार आहे.
बरोबर.
ते बी देत नाही. आणि तिथल्या दुसऱ्या जे काम करणारे अधिकारी आहेत ते म्हणतात मॅडमच नाही. आमचे आजपर्यंत पाच सहा चक्कर झाले असतील, मॅडमच नाही.
नुसते उघडे करून ठेवले आता फक्त ते.
दोनदा मॅडम होती तर पहिल्या याला फाईल पाहिली.
काय म्हणतो यांचं आपण लेखी घेऊन घेतो.
हा.
लेखी. असं प्रॉब्लेम ग्रामसेवकाचा. त्याच्यानंतर बदली
बदली खरंच बदली पाहिजे लोक आम्हाला. आणि गेला ना.
आणि ते वसा वसा जाती ती बाई.
सोमवारी आताच लिहून घ्या ना.
त्या हिमगौरी अडके
एक आहे ना?
अर्ध.
एक.
चालेल चालेल, लगेच देऊन टाक.
घरकुलाचे साहेबांनी सहाय्य काही दिलं नाही, त्यामुळे ते घरकुल पासून वंचित राहू शकतात. त्यांची सर्व जबाबदारी आपल्यावर राहील असं सांगू का? आणि तुम्ही कधीच ग्रामपंचायतीला हजर नसता.
आणि कडक नोटीस बनवायचं.
कडक नोटीस बनवा.
आणि गेला तर रुबाब करतील.
ताटले बोलतो तू.
ताटला
लाभार्थ्यांशी अरेरावी करणे, सह्या न देणे.
नुसती वसा वसा
आरडाओरडा, सह्या करत नाही, ह्यो कागद आणा, तो कागद आणा. अडाणी लोक काय काय करतील?
याच्यावर सह्या द्या, याच्यावर सह्या द्या, असं असं करून सह्या याच्यावर धर. हे नाही असे तो कागद धर ते लगेच घेतला आणि दिला टेबलवर ठेवून.
फेकून देते.
त्याच्यात तो कागद घ्यायसाठी बामट्यावर तिथं बसेल. तो कागद तरी द्या, मी इकडे येते बा, बीडीओ ऑफिसला जाऊन येते, तो कागद द्या, तिकडून ती फाईल घेऊन येते. निघा ते म्हणे मॅडम नाही म्हणे, टाइम लागेल. इथं कवर बसले, अजून चक्रा मारू आले, अजून तो कागद करा, तिकडे गेली रिक्षा करून.
बरं, आम्ही 300 रुपये रोजाने कामाला जातो, रोज सोडून घरी जायचं.
सोमवारी लेखी पण घेऊ आपण.
आता घेऊन टाका, परत टाकून द्या.
हा, लेखी देऊन टाका.
चालेल.
Sonawane साहेब बरोबर.
चालेल, सोमवारी फायनल. साहेब करून देतील आज, साहेबांनी केलं बाकी. साहेब धन्यवाद हा. झालं फायनल.
पाण्याची बाटली आणली का? पाण्याची बाटली. पाणी नाही, पाणी. चला, झालं का? चला.